श्री स्वामी समर्थ. पुण्याची झोळी. हिमालयाच्या कुशीत असलेल्या एका गावामध्ये एक वृद्ध साधू राहत होता. त्याने आपल्या वयाची खूप सारी वर्ष त्या आश्रमातच घालवलेली होती. तो तरुण असताना त्या आश्रमामध्ये आला होता. तो आता वयोवृद्ध झालेला होता. त्याची परिस्थिती आता अशी होती की त्याला कधीही मृत्यू कवटाळू शकत होता. ही गोष्ट त्याला स्वतःलाही जाणवत होती. पण त्याला एका गोष्टीचं समाधान होतं की त्याने इतकी वर्ष देवाची भक्ती केली आणि आपल्या पुण्याच्या खात्यामध्ये खूप सारं पुण्य जमा केलं आहे. त्यामुळे त्याला लवकरच मोक्ष मिळेल आणि तो सरळ स्वर्गामध्ये जाईल. याच विचारांमध्ये तो आपले राहिलेले दिवस घालवत होता. आता त्याच्या आरोग्याची स्थिती खूपच ढासळलेली होती. तो रोज देवाच्या नामाचा जप करत असे. देवा, मला लवकरात लवकर मोक्ष मिळू दे, ही एकच प्रार्थना तो रोज देवापाशी करत असे. एके दिवशी तो गाढ झोपेत असताना त्याच्या स्वप्नात एक स्त्री आली आणि ती त्या साधूला म्हणाली, तुझं पुण्य एका दिवसासाठी मला दे आणि माझं पाप एका दिवसासाठी तू घे. इतकं बोलून ते स्वप्न भंग झालं. साधू मात्र त्या गोष्टीनं विचार करू लागला. त्याने विचार केला, इतक्या वर्षात कधीही कोणती स्त्री माझ्या स्वप्नात आली नाही आणि आता जेव्हा मृत्यू जवळ येत आहे तेव्हा स्त्री माझ्या स्वप्नात आली. काही वेळानंतर तो विचार करू लागला. त्यानं हा डोक्यातून विचार काढून टाकला आणि ईश्वराच्या भक्तीमध्ये तो लीन झाला. त्या दिवशी रात्री तो झोपला. पुन्हा त्याच्या ध्यानीमनी देखील काल रात्रीचं स्वप्न नव्हतं, पण त्या रात्री देखील पुन्हा तसंच झालं. ती स्त्री पुन्हा त्याच्या स्वप्नात आली आणि त्याला पुन्हा म्हणाली, मला एका दिवसासाठी तुमचं पुण्य द्या आणि एका दिवसासाठी माझं पाप तुम्ही घ्या. यावेळी साधूनं त्या स्त्रीला ती स्त्री कोण आहे हे ओळखण्याचा प्रयत्न केला, पण तो साधू मात्र तिला ओळखू शकला नाही, कारण तिचा चेहरा फारच अंधुक अंधुक होता. त्यामुळे साधू तिला ओळखू शकला नाही. पण आता मात्र तो विचार करू लागला, ही स्त्री सतत येऊन मला एका दिवसासाठी पुण्य का मागत आहे? एका दिवसाच्या पुण्यानं हिचं काय होणार आहे? मला असं वाटतं की ती कदाचित एखाद्या संकटामध्ये सापडलेली असावी, त्यामुळे तिला माझ्या पुण्याची गरज आहे. पण माझ्या गुरूंनी तर मला सांगितलेलं आहे, माझं पुण्य हीच माझी सर्वात मोठी कमाई आहे, ती कधीही कुणाला देऊ नकोस. आणि इतक्या कष्टानं मी हे पुण्य कमावलेलं आहे. जर मी हे पुण्य तिला देऊन टाकलं तर मला मोक्ष मिळणार नाही. कदाचित मला मोक्ष मिळू नये यासाठी ही केलेली योजना असावी.
त्या साधूनं आपल्या गुरूंच्या समोर आपली ही समस्या मांडली. गुरुने त्या साधूला रागावून म्हटलं, माझ्या शिक्षेचा तुझ्यावरती काहीही असर झालेला नाही. आपलं पुण्य असं कोणाला देऊन टाकायचं नसतं, कारण आपलं पुण्य हीच आपली खरी कमाई असते. साधूनही आपल्या गुरुची क्षमा मागितली आणि पुन्हा ईश्वराच्या भक्तीमध्ये लीन झाला. पण पुन्हा तसंच झालं. ती स्त्री पुन्हा येऊन म्हणाली, तुझ्या गुरूंकडे पूर्ण ज्ञान नाही, त्यांच्याकडे जे ज्ञान आहे ते अर्धवट आहे. तू स्वतःला संन्याशी म्हणवतोस, पत्नी, मुलं, संसार सोडून तू या गोष्टीचा अभिमान बाळगतोस की तू एक संन्यासी जीवन जगत आहेस. तू आणि तुझ्या गुरुने आपण संन्यासी आहोत ही गोष्ट स्वतःहून मांडली आहे. एखाद्या गरजवंताला मदत करावी ही गोष्ट तुम्हाला माहीत नाही का? तो साधू पुन्हा आपल्या गुरुकडे गेला आणि त्यानं त्या स्त्रीनं सांगितलेली गोष्ट गुरूंना सांगितली. तेव्हा त्याचे गुरु त्याच्यावरती पुन्हा रागावले आणि म्हणाले, ती स्त्री तुला तुझ्या गुरुबद्दल वाईट साईट बोलत आहे, ती तुला पाप करण्यासाठी प्रवृत्त करत आहे. नक्कीच ती एखादी वाईट आत्मा आहे जी तुला तुझ्या हातून एखादं वाईट कृत्य व्हावं यासाठी प्रोत्साहित करत आहे. साधू आता काय करणार? तो पुन्हा आपल्या आश्रमामध्ये आला आणि परमेश्वराची भक्ती करू लागला. ती स्त्री पुन्हा त्याच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, इतके वर्ष पूजा पाठ करून देखील तू अजूनही गुलामच आहेस. तू इतकी वर्ष ईश्वराची भक्ती करत आहेस, पण अजूनही तू स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकत नाहीस. अजूनही तू गुरुना दिलेल्या ध्यानातच राहत आहेस. मी तुला आत्ताही सांगत आहे, एका दिवसासाठी मला तुझं पुण्य हवं आहे आणि माझं पाप एका दिवसासाठी तू घे. मला कुणाला तरी मोक्ष द्यायचा आहे आणि हीच ईश्वराची इच्छा आहे. साधूला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटलं. त्यानं विचार केला, संत मन म्हणत आहे की पुण्य कुणाला देऊ नकोस, धर्म सांगत आहे गरजवंताची मदत कर. तो या दोन्ही मतांमध्ये फसला होता. त्याचे गुरु देखील त्याला कोणताच रस्ता दाखवत नव्हते, पण त्या स्त्रीला मात्र कोणाला तरी मोक्ष द्यायचा होता. तेव्हा साधूला एक युक्ती सुचली. जेव्हा मार्ग दिसत नाही तेव्हा सर्व काही ईश्वरावरती सोडून द्या. ईश्वरच तुम्हाला मार्ग दाखवेल आणि ईश्वरालाच त्याचं समाधान विचारा. त्यानं परमेश्वराला ह्यावरती उपाय विचारला. तेव्हा एक आकाशवाणी झाली. आकाशवाणीने साधूला प्रश्न विचारला, अगोदर मला तू हे सांग, तू तुझ्या कोणत्या पुण्याच्या जोरावरती इतका आनंदित आहेस?
तेव्हा साधू म्हणाला, मी खूप वर्ष देवाची भक्ती केलेली आहे, ब्रह्मचर्य पाळलेलं आहे, मी फक्त भिक्षेवरच जगलो आहे. मी कोणतीही संपत्ती जमा केलेली नाही. त्यागालाच मी माझं जीवन मानलेलं आहे. माझी पत्नी, मुलं यांचा देखील मी त्याग केला आहे. तेव्हा आकाशवाणी म्हणाली, पण तू इतक्या वर्षापर्यंत एकही उपयोगाचं काम केलेलं नाहीस, काहीही वेगळं निर्माण केलेलं नाहीस. तू दुसऱ्यांनी बनवलेलं खाल्लेलं आहेस. फक्त देवाच्या नामाचा जप केल्यामुळे पुण्य मिळतं हा असा विचार तू कसा करू शकतोस? जर तू चाराने आठाने जमा केलेस तर बँक खातं पूर्ण भरून जाणार आहे का? आत्ताही तुझ्या पुण्याच्या झोळीमध्ये तुझं पुण्य शून्य आहे. हे ऐकून तो साधू हैराण झाला. तो खूप निराश झाला, पण तरी देखील हिंमत करून त्यानं परमेश्वराला विचारलं, जर माझ्याकडे पुण्य नाही तर मग ती स्त्री माझ्याकडे पुण्य का मागत आहे? तेव्हा परमेश्वर म्हणाले, तुला माहीत आहे का ती स्त्री कोण आहे? साधू म्हणाला, मी तिला ओळखत नाही, पण ती स्त्री कोण आहे हे मला नक्कीच जाणून घ्यायचं आहे. तेव्हा परमेश्वर म्हणाले, अरे ती तुझी धर्मपत्नी आहे. तू जेव्हा संसाराचा त्याग करून आलास तेव्हा तुला माहीत आहे का ती काय काम करत होती? साधूला हे ऐकून आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, नाही, मला याबद्दल काहीही माहिती नाही. परमेश्वर म्हणाले, तर मग ऐक, जेव्हा तू घरातून चुपचाप निघून आलास तेव्हा ती बरेच दिवस तुझी वाट पाहत होती आणि रडत होती. पण जेव्हा घरातील धन धान्य संपलं, मुलं भुकेने व्याकुळ झाली, जेव्हा घरात अन्नाचा एकही दाणा शिल्लक राहिला नाही, तेव्हा तिनं आपलं हे दुःख बाजूला केलं. ती जागोजागी काम शोधण्यासाठी जाऊ लागली. ती शिकलेली नसल्यामुळे तिला चांगलं काम मिळालं नाही. तू अशा पद्धतीने घराचा त्याग केलास, त्यामुळे तिला मुलांचं पोट भरण्यासाठी एका आश्रमामध्ये काम करावं लागलं, ज्या आश्रमामध्ये कुष्ठरोगी होते. तिला त्यांची सेवा करायची होती. ती त्यांची दररोज सेवा करत होती आणि स्वतःला मात्र त्या आजारापासून वाचवण्याचा नेहमी प्रयत्न करत होती. ती आजही स्वतःला एक पापी स्त्री म्हणते, कारण तिचा पती तिला असा मध्येच सोडून गेला. पण आता मात्र ती तुझ्यामुळे खूप बेचैन झालेली आहे, कारण तिला असा आभास होतो आहे की तिचा पती लवकरच मरणार आहे. त्यासाठी ती हा विचार करत आहे की तिच्या पतीला मोक्ष मिळाला पाहिजे, ज्यासाठी तो घर, मुलं, पत्नी आणि हा संसार त्याग करून गेला होता. ती सारखी देवाला प्रार्थना करत आहे, जर माझं आयुष्य काही कामात आलं तर घ्या, पण माझ्या पतीस मात्र मोक्ष द्या.
त्यामुळे मी तिला सांगितलं, तुझ्या आयुष्यातील एक दिवस तू तुझ्या पतीस दे आणि त्याच्या आयुष्यातील एक दिवस तू घे. तेव्हा ती म्हणाली, माझ्या झोळीमध्ये पुण्य कुठे आहे? जर पुण्य असतं तर मी क्षणाचाही विचार केला नसता. माझं सर्व पुण्य मी माझ्या पतीस दिलं असतं. मी पूजा अर्चा ईश्वराचे चिंतन करत नाही, त्यामुळे माझ्याकडे पुण्य नाही असा ती विचार करते. कारण देवाची भक्ती केल्यामुळे पुण्य मिळतं असा तिचा समज आहे. मी तिला हे सांगितलं नाही की तुझ्याकडे पुण्य जमा आहे. मी तिला फक्त असं म्हटलं की एक साधू आहे, त्याच्याकडे खूप सारं पुण्य आहे. तू त्याच्याकडनं पुण्य एका दिवसासाठी तुझ्याकडे घे आणि तुझं पाप एका दिवसासाठी त्याला दे. तेव्हा तिने मला प्रश्न केला, अशी कोणती व्यक्ती आहे की जी माझं पाप घेऊन त्याचं पुण्य मला देईल? तेव्हा मी तिला सांगितलं, साधू संत हे त्याग करणारे असतात, त्यामुळे तो साधू तुला त्याचं पुण्य नक्की देईल. ती बिचारी तिचं पुण्य तुला देत होती, पण माहीत नाही तू कोणत्या गोष्टीचा हिशोब करत बसलास. तू तर साधू देखील पूर्णपणे बनू शकला नाहीस. तू हा विचार कधीच केला नाहीस की तुझी मुलं आणि तुझी पत्नी कशी असेल. पण तुझी पत्नी मात्र आजही हाच विचार करते आहे की जो मोक्ष मिळवण्यासाठी तू सर्वांचा त्याग केलास तो मोक्ष तुला मिळाला पाहिजे. तुझ्या पत्नीला देखील कुष्ठरोग झाला आहे. ती स्वतः मृत्यूच्या दारात उभी आहे, तरी देखील ती तुझ्यासाठी मात्र मोक्ष मागत आहे आणि तू मात्र स्वतःच्या मोक्षाचा हिशोब करत बसला आहेस. हे सारं ऐकून साधूच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. तो जोर जोरात श्वास घेऊ लागला, पण लगेचच तो भानावर आला आणि त्यानं पाहिलं की त्याच्या कपाळावरती घाम वाहत आहे. त्यानं बाहेर डोकावून पाहिलं तर सकाळ होणार होती. त्यानं लगेचच आपली झोळी घेतली आणि आपल्या गुरूंच्या समोर जाऊन उभा राहिला. गुरूंनी त्याला विचारलं, अरे आज इतक्या लवकर भिक्षा मागायला चाललास? तेव्हा साधू म्हणाला, नाही, मी माझ्या घरी जातो आहे. गुरु म्हणाले, आता घरी कशासाठी जात आहेस? साधू म्हणाला, पुण्य कमावण्यासाठी. धर्म म्हणजे पुण्य कमावणे नव्हे किंवा तासन तास मंदिरात बसून देवाची पूजा करणे, घंटानाद केला तर त्यानं पुण्य जमा होत नाही. खरं पुण्य तर ह्यात आहे की तुम्ही एखाद्या भुकेल्याला जेवण खाऊ घाला, एखाद्या आंधळ्याला रस्ता पार करण्यासाठी मदत करा, एखाद्या गरजवंताची मदत करा, कुणी आजारी असेल तर त्याचा इलाज करा. हाच खरा धर्म आहे आणि यातूनच आपल्या पुण्याचं गाठोडं भरलं जातं. फक्त पूजा अर्चा संन्यास करून सारं करून पुण्य जमा होत नाही.
कुणाची जर का खऱ्या मनापासून मदत केली तर तुमच्या पुण्याची झोळी नक्कीच भरेल. पुण्य जमवण्यासाठी आणि मोक्ष मिळवण्यासाठी आपली जी कर्तव्य आहेत त्यापासून पळून जाऊन ते आपल्याला मिळणार नाही. आपली कर्तव्य आपण पार पाडणे अत्यंत गरजेचं आहे. खरी सेवा तेव्हाच होते जेव्हा समोरच्याला त्यातून आनंद मिळतो आणि तो त्याच्या मुखातून लाखो आशीर्वाद देतो. असे बोलून साधू आपल्या घरी निघून गेला.